सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 20. काय म्हणेल काकाने हिला हेच शिकवलं का? हो की नाही रे? काका हसत बोलताच मायाचा जीव भांड्यात पडला. तू एवढंच ऐकलंस का? तिने खात्री करून घेतली. का? अजून काही बोललीस का? काकाने विचारले. नाही रे काका. अर्जुन, तुझे कसे उपकार मानू हेच समजत नाहीये. आमची माया एवढ्या लवकर तुझ्याशी असं मोकळेपणानं बोलते आहे हे बघून छान वाटलं. आणि प्रियांशसाठी काका बोलायला गेला. काका, प्रियांश हा विषय नको, अर्जुन मायाकडे बघून म्हणाला. बर चला आता पोहे खाऊन घ्या, नाहीतर ते वातड होतील. मग तुम्ही म्हणताल काकालाच काही येत नाही तर पुतणीला काय शिकवणार? काय हो काका? अर्जुन कसंबसं म्हणाला. काही नाही, चला, काका खोलीबाहेर जात म्हणाला. अर्जुनने मायाकडे बघितलं. ती नाक मुरडत काका मागे गेली. तिच्या मागे चालताना कधी नव्हे ते अर्जुनच्या चेहऱ्यावर हसू उमटलं होतं. आरव, कसे आहेत पोहे? काकाने विचारले. यमी, आरव लगेच म्हणाला. याच्या भावाला नाही का आणलं? काकूने विचारले. मला एकाच वेळी दोघांना सांभाळता येत नाही म्हणून. अर्जुन पोहे हातात धरून बसला होता. मायाने ते बघितलं. तिला त्याचा अजूनच राग आला. बघायला आला होता तेव्हाही तो पोहे असेच हातात धरून बसला होता, आताही तेच. माया त्याच्याकडे बघते आहे हे अर्जुनला समजले. त्याने तिच्याकडे बघितले. तिने नजरेनेच त्याला पोहे खायला सांगितले. त्याला तिचा इशारा समजलाच नाही. तो तसंच तिच्याकडे बघत राहिला. तिने परत त्याला खुणावलं. त्याने पोह्याकडे बघितलं आणि नजर परत वर केली. त्याला कसं समजवायचे हेच मायाला समजेना. तिने उसास सोडत बाजूला बघितले तर काका तिच्याकडे बघत होता. हे इशारे करण्यापेक्षा सरळ बोलून का नाही घेत? काका म्हणाला. काय बोलायचं, तेच ते नजरेने बोलत आहात. काहीही काका, माया लाजली. आरव, लवकर खाऊन घे बाळा, तुला शाळेत जायचं असेल ना? माया अर्जुनकडे बघत म्हणाली. काकी, माझ्या प्लेटमधलं संपलं पण, आणि आज आम्हाला हॉलिडे आहे. काल रात्री मेसेज आला होता ममाला. आरव निरागसपणे बोलला, पण अर्जुनला मायाचं बोलणं समजलं. त्याने गुपचूप पोहे खायला सुरुवात केली. हो का, मला वाटलं शाळा आहे, माया सांभाळून घेत म्हणाले. काका, आम्ही निघू का? मला आरवला घरी सोडून परत ऑफिसला जायचं आहे. अर्जुनने पटापट पोहे संपवत विचारले. हो. रजनी, जरा आत येतेस का? काकाने काकूला हाक मारली. पोहे संपले की येतेच, पोह्यांचा घास हळूहळू खात काकू म्हणाले. रजनी, काकाने आवाज चढवताच काकू आत गेली. काय झालं ओरडायला? तिने रागाने विचारले. तुझ्याकडे साडी आहे का एखादी नवीन?
त्याचं तुम्हाला काय करायचं आहे? काकूने संशयाने विचारले. हो की नाही? आहेरात आलेले आहेत काही? नाराजीनं काकू म्हणाले. त्यातली एक चांगली साडी काढ आणि मला एक रिकामं पॉकेट दे. काका घाई करत म्हणाला. कशासाठी? अगं लेक पहिल्यांदा माहेरपणाला आली होती, तिला आणि जावयाला काही द्यायला नको का? काकाने विचारले. तुम्ही फक्त द्यायच्याच गोष्टी करा. काकूचा राग वाढत होता. हळू बोल आणि थोडी तरी लाज बाळग. प्रियांच्या ऑपरेशनबद्दल समजताच जावई स्वतः सगळा खर्च करणार आहेत. त्यांनीसुद्धा जर असाच विचार केला तर? काका आवाजावर नियंत्रण ठेवत म्हणाला. ते खरंच प्रियांचं ऑपरेशन? काकूचा विश्वास बसत नव्हता. हो, ते डॉक्टरांशी बोलणार आहेत म्हणून आधी तुला सांगत नव्हतो, पण तुझ्यासाठी सगळं पैशातच येतं ना? काका म्हणताच काकूचा चेहरा उतरला. न बोलता तिने आलेल्या आहेरातील एक चांगली साडी काढली आणि त्याच सोबत आलेल्या भांड्याचा सेट सुद्धा काढला. एक रिकामं पॉकेट काकांच्या हातात ठेवलं. दोघे बाहेर आले. माया अर्जुनला पाणी देत होती. अर्जुन, माया, जरा इथे येता का? काकाने त्यांना बोलावले. काय झालं काका? काही नाही, तुझी फक्त ओटी भरायची होती. काकू असं म्हणताच मायाला धक्का बसला. पण मायाने बोलण्याचा प्रयत्न केला. लग्नानंतर पहिल्यांदा घरी आलीस म्हणून, काकू परत बोलली. मायाने गुपचूप ओटी भरून घेतली. काकाने अर्जुनच्या हातात पैशाचं पाकिट ठेवलं. नाही म्हणू नका, काही रिवाज पाळावे लागतात. काका असं म्हणताच अर्जुनला काहीच बोलता आलं नाही. काकूने आरवच्या हातात पण पैसे ठेवले आणि मायाला तो भांड्याचा सेट दिला. आता आम्ही खरंच निघतो. अर्जुन घड्याळात बघत घाई करत म्हणाला. ताई, परत येशील ना? प्रियांशला खूप वाईट वाटत होतं. हो रे, मी येत जात राहील, माया त्याला थोपडत म्हणाले. अर्जुनला प्रियांच्या वेदनेची जाणीव झाली. तो पुढे झाला. काळजी नका करूस, लवकर तू स्वतःच्या ताईला भेटायला येशील. मी कसा येणार? प्रियांशने दुःखी आवाजात विचारलं. स्वतःच्या पायाने चालत. आपण लवकरच तुझी ट्रीटमेंट सुरू करू, ओके? अर्जुनने प्रियांशला विचारले. करू खरंच? प्रियांशचा विश्वास बसत नव्हता. अगदी खरं, अर्जुनने त्याच्या हातावर थोपटवले. बॅग भरली का? अर्जुनने मायाकडे बघितलं. हो. काका काकू, तुम्ही या एकदा घरी, आमंत्रण देत अर्जुन म्हणाला. प्रियांश चालू लागताच लगेच काका म्हणाला. काका येते मी, काळजी घे. निघताना मायाच्या डोळ्यात पाणी होतं. तुम्ही पण एकमेकांची काळजी घ्या, काका म्हणाला. बॅग्स इथे दे. अर्जुनने मायाकडे बॅगा मागितल्या. नको, मी उचलते. मायाचा अर्जुनवरचा राग अजून गेला नव्हता. अर्जुनने मायाच्या हातातल्या बॅग घेतल्या. बॅगा घेताना त्यांचा झालेला स्पर्श परत एकदा मायाच्या अंगावर रोमांच उमटून गेला. तू आरवला घेऊन खाली ये. अर्जुन खाली पोहोचला देखील.
माया भारावलेल्यासारखी त्याच्या पाठी निघाली. अर्जुनने तिच्या बॅगा पाठच्या सीटवर ठेवल्या. नाईलाजाने माया आरवला मांडीवर घेऊन पुढे बसली. सीट बेल्ट, अर्जुनने आठवण करून दिली. मला नाही येत लावता, माया इतकंसं तोंड करून बोलली. सोपं तर आहे, मी आधी कधीच गाडीत बसले नव्हते, मायाने सांगितले. ओके, अर्जुनने शरणागती पत्कारली. माया आणि आरवला सीट बेल्ट लावताना तो थोडा तिच्या अंगावर झुकला. त्याच्या शरीराचा सुवास मायाला वेडावून गेला. तिने त्याच्याकडे बघितलं. दोघांची नजरानजर झाली. परत एकदा काहीतरी हललं आणि ती त्याच्या नजरेत हरवली. तोही तिच्या डोळ्यात एकटक बघू लागला. काका, आरवने मारलेल्या हाकेने दोघे भानावर आले. अर्जुनने पटकन सीटबेल्ट लावला. बोल बाळा. अर्जुन असं म्हणताच आरवची बडबड सुरू झाली. काका, मला कंटाळा आला. इथे दादा असता तर टाइमपास तरी झाला असता. मी काय करू? मी सांगू? मायाने विचारले. हो, मी एक गोष्ट सांगते, मग तुझा कंटाळा पळून जाईल. चालेल का? आरवशी बोबड्या भाषेत बोलणाऱ्या मायाकडे बघून अर्जुन गाडी चालवत असताना बघत होता. तो तिथे आहे म्हणून ती हळू आवाजात बोलत होती. तिचा चेहरा तिच्या शब्दांपेक्षा जास्त बोलत होता. तो तिच्याशी बोलणार तोच त्याचा फोन वाजला. त्याने स्क्रीन बघितली. तो नंबर बघून त्याने फोन कट केला. मायाला आश्चर्य वाटले, पण ती काही बोलली नाही. फोन कट करताच परत एकदा तो वाजला, तोही सेम नंबरवरून. अर्जुनने परत फोन कट केला. परत फोन वाजला. कोणाचा महत्त्वाचा फोन असेल तर बोलून घ्या, न राहून माया म्हणाली. अर्जुनने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. परत फोन वाजला. यावेळेस त्याने फोन घेतला. मी गाडीत आहे, फोन स्पीकरवर आहे, मी आल्यावर बोलतो. अर्जुनने फोन कट करत केला. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.